नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या घाबरत आपल्या रूममध्ये येते, ती दरवाजा लावून घेते. ऐश्वर्याला आठवतं की मगाशी ऋषिकेशने आपल्याला कोंडलं होतं, कारमध्ये कोंडून नंतर बाहेर आल्यावरती धमकी दिली होती. ऐश्वर्या म्हणते, मगाशी जे काही केलं त्या ऋषिकेशने त्यावरून त्याला आता हलक्यात घेऊन चालणार नाही. तो ऋषिकेश हे सगळे प्रॉपर्टीचे पेपर्स मिळवण्यासाठी करतोय म्हणून मला घाबरवतोय, धमकावतोय. आणि चुकून जरी जानकी ऋषिकेशने माझ्या रूमची झडती घेतली आणि त्यांना पेपर्स सापडले तर तर ही सगळी प्रॉपर्टी, घर सगळं माझ्या हातून जाईल. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही. आता हे पेपर्स मी माझ्या जीवापेक्षा जास्त जपेन. आता हे पेपर्स मी अशा ठिकाणी ठेवेल की हे पेपर्स कोणाला कधीच सापडणार नाही. ऐश्वर्या पेपर्स कुठे ठेवायचे ह्याचा विचार करते. तर इकडे सुमित्रा सारंगचा फोटो घेऊन रडत बसलेली असते. जानकी सुमित्राला रडताना बघते, तिला खूप वाईट वाटतं. सुमित्रा जानकीला बघते, ती जानकीला म्हणते, जानकी अगं हा सारंगचा फोटो बघ ना, किती हसरा आहे, बोल काय. असं वाटतं की सारंग आत्ता येईल आणि माझ्याशी बोलेल. जानकी म्हणते, हो आई, तसंच होईल. सारंग भाऊजी लवकरच तुमच्याकडे येतील, तुमच्याशी बोलतील. सुमित्रा ओरडते. सुमित्रा म्हणते, जानकी काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? अगं एकदा जगातून गेलेला माणूस पुन्हा येत नाही परत. माझी अशी समजूत घालू नकोस तू. जानकीला वाटतं की सुमित्राला सगळं सांगावं. जानकी सुमित्राला सगळं सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करते. जानकी म्हणते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तेवढ्यात तिथे आजी येतात. आजी विचारतात, काय सांगायचं तुला आणि तू काय करतेस इथे? सुमित्राशी अजिबात तू काही बोलायचं नाहीये. जानकी म्हणते, मी आईंना विचारायला आले होते, त्यांना काय हवंय नकोय ते बघायला आले होते. आजी म्हणतात, तिला फक्त शांतता हवी, बाकी काही नकोय. चल जा तू इथून आता, मी बघते माझ्या मुलीला काय हवंय नकोय ते, जा तू. जानकी निघून जाते. सुमित्रा रडत असते आणि आजी तिला समजावत असतात. आजी सुमित्राची समजूत काढतात आणि आता ऐश्वर्याला जास्त जपायला पाहिजे हे सांगतात. सुमित्रा म्हणते, आई मला ऐश्वर्याला खुश ठेवायचंय, पण मी कशी खुश राहू त्याआधी? अगं मला काही कळत नाही, मी काय करू, कसं वागू? आजी म्हणतात, हे बघ गणपतीचा सण आलाय, आता तो सण उत्साहात साजरा कर. तुला आठवतंय ना सारंगला सण किती आवडायचे? तो सगळे उत्सवात सण साजरा करायचा, म्हणून आता येणाऱ्या बाळासाठी आपण सगळे सण उत्सवात साजरा करू. सुमित्रा म्हणते, हो आई बरोबर आहे तुझं. आजी म्हणतात, मग जा आता डोळे पूस आणि बाहेर जा, बाहेर सगळ्यांना सांग गणपतीचा सण आपण दणक्यात साजरा करायचा. नानांनी सगळं बोलणं ऐकलेलं असतं. नाना म्हणतात, सासूबाई अहो काय बडबडताय तुम्ही हे? अहो सारंग गेलाय आणि तुम्ही गणपतीचा उत्सव साजरा करायला सांगताय. सुमित्रा म्हणते, अहो जरा विचार करा, ऐश्वर्या प्रेग्नंट आहे, तिच्यावरती चांगले विचार पडले पाहिजे आणि आपण वडीलधारी म्हणून पुढाकार घेतला पाहिजे ना. आपल्याला सारंगसाठी, त्याच्या चांगल्या आठवणीसाठी हे सगळं करायलाच हवं.
आणि असं हे सगळं केलं तर आपल्या सगळ्यांना वाटेल सारंग आपल्या सोबतच आहे आणि घरात जरा चांगलं वातावरणही निर्माण होईल आणि सण साजरा केला तर सारंगच्या आत्म्याला शांती मिळेल. जसं सारंग करायचा तसं आपण हा सण उत्सवात साजरा करूया. नानांना सुमित्राचं वागणं बोलणं पटत नाही, तर तिथून निघून जातात. तर इकडे ऐश्वर्या प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन स्टोर रूममध्ये येते आणि ती फाईल लपवून ठेवते. ऐश्वर्या म्हणते आता ऋषिकेशला ती फाईल कधीच सापडणार नाही. तेवढ्यात तिथे आजी येतात. ऐश्वर्या आजींना बघते आणि खूप घाबरते. आजी म्हणतात, काय गं, काय झालं घाबरायला, एवढी का घाबरलीस तू आणि कुणाशी बोलत होतीस तू? ऐश्वर्या म्हणते उंदरांशी. आजी म्हणतात, विनोद करतेस का? जाऊ देत, मला एक सांग, एवढ्या रात्री तू या स्टोर रूममध्ये काय करत होतीस? ऐश्वर्या म्हणते, आजी मला खूप एकटे वाटत होतं म्हणून मी इथे आले. आजी म्हणतात, उगीच मला शेंडी लावू नकोस तू, तुला काय मी सारंग वाटले का? ऐश्वर्या विचार करते, आजींना काय थाप मारायची हा विचार करते. तर इकडे सुमित्रा हॉलमध्ये येते आणि सगळ्यांना सांगते की घरात गणपतीचा उत्सव साजरा करायचा. सौमित्र म्हणतो, आई काय बोलतेस तू, घरात गणपतीचा उत्सव साजरा करायचा, आपण गणपती बसवायचा? सुमित्रा म्हणते, हो, दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा गणपती घरात बसणार. तुम्हाला आठवतंय ना सगळ्यांना सारंगला गणपती किती आवडायचा? नाना म्हणतात, सुमित्रा अगं गणपती घरामध्ये आणला की तुला सारखी सारंगची आठवण येणार आणि मग तू रडत राहणार, मला तू रडलेली नकोय. सुमित्रा डोळे पुसते आणि म्हणते, हे बघा मी नाही रडणार, पण आपण गणपती बसवायचा घरामध्ये. सौमित्राला हे काय आवडत नाही. जानकी, अवंतिका सौमित्र यांना इशारा करते आणि शांत राहायला सांगते. तर इकडे ऐश्वर्या आजींना खोटं नाटक सांगत असते. ऐश्वर्या म्हणते, इथे सारंग यायचे ना या खोलीमध्ये साफसफाई करायला, मला सारंगची आठवण आली म्हणून मी इथे आले. आजी म्हणतात, हो ग हो, आम्हाला सगळ्यांना सारंगची खूप आठवण येते. नानांचा चेहरा तर पार उतरलाय, सुमित्राचे तर रडून रडून हाल झालेत. अगं माझ्या गुंडूला या घराने पार गिळून टाकले. आजी बोलता बोलता रडायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, आजी रडू नका तुम्ही, असं धीर सोडू नका. पण आजी मला एक गोष्ट खरी खरी सांगा, ऋषिकेश दादा कसे आहेत? म्हणजे ऋषिकेश दादा जे बोलतात ते करून दाखवतात का? आजी म्हणतात, हो तसंच आहे तो. पण का, काय झालंय, तुला काही तो बोललाय का? ऐश्वर्या म्हणते, हो मला खूप बोलले ते. आजी कुणाला काही सांगू नका, पण जेव्हापासून सारंग गेलेत ना तेव्हापासून ऋषिकेश दादांनी मला धमकी दिली आहे. आजी म्हणतात, तुला का धमकी देतोय तो? ऐश्वर्या म्हणते, आजी ऋषिकेश दादांना सारंगच्या वाटण्याची प्रॉपर्टी हवी आहे, त्यासाठी ते मला धमकावतायत. आजी म्हणतात, तो तुला असं बोलला का? त्याची हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची? थांब मी आता सुमित्रेलाच सांगते, सुमित्रा त्याला वटणीवरती आणेल. आजी जात असतात. ऐश्वर्या म्हणते, आजी आत्ता नका काही बोलू तुम्ही. आजी म्हणतात, नाही मी आत्ता जाते आणि सुमित्राला सगळं सांगते, त्याला चांगली शिक्षा द्यायला लावते, ही अडगळीची खोली साफ करायची शिक्षाच द्यायला लावते.
ऐश्वर्या एकदम पॅनिक होते. ऐश्वर्या म्हणते, नाही आजी, अहो अडगळीची खोली साफ करायला सांगू नका, मी आत्ताच प्रॉपर्टीचे पेपर्स इथे लपवलेत. ऐश्वर्याच्या तोंडून सगळं बाहेर पडतं आणि आजींना ते सगळं ऐकून एकदम धक्का बसतो. तर इकडे नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा का ऐकत नाहीये तू? नाना सगळ्यांना म्हणतात, आता तुम्ही तरी समजावा. सुमित्रा म्हणते, मला कोणाचं काही ऐकायचंच नाहीये, कोणी बोलायचंच नाही माझ्यासमोर. आणि हो, ती सुतक वगैरे भाषा माझ्यासमोर अजिबात बोलायची नाहीये कोणी. एकदा मी सांगितलंय ना, गणपती बसवायचे म्हणजे बसवायचे. ऐकणार आहात का नाही तुम्ही? नाहीतर माझी ही शेवटची इच्छा असं समजा. जानकी म्हणते, आई असं अभद्र बोलू नका तुम्ही. तुमची इच्छा आहे ना घरामध्ये गणपती बसवायचा, मग आपण आणू गणपती. दरवर्षी साजरा करतो तसा आपण उत्सव साजरा करायचा. उत्सव साजरा केला तर आपल्याला वाटेल सारंग भाऊजी आपल्यातच आहेत. सुमित्रा म्हणते, हो ग जानकी, आता कसं माझ्या मनासारखं बोललीस तू. सुमित्राला आनंद झालेला असतो. तर इकडे आजी म्हणतात, ऐश्वर्या काय बाई आहेस तू, अगं सुरुवातीला उंदरांशी बोलत होती, मग मला भूत समजून घाबरलीस आणि आता म्हणतीयस की प्रॉपर्टीचे पेपर्स इथे ठेवलेत. म्हणजे कोणाचं नेमकं वय झाले, तुझं की माझं? ऐश्वर्या म्हणते, आजी माझं माझं वय झाले. पण आजी आता मी जे काही तुम्हाला म्हणाले की प्रॉपर्टीचे पेपर्स इथे लपवलेत, हे कोणाला काही सांगू नका, प्लीज प्लीज. आजी म्हणतात, मी कोणाला काही सांगणार नाही, पण हो तू पण हे ऋषिकेशला सांगू नको हा. आणि त्याने जर तुला धमदाटी केली, धमकी दिली तर मला सांग, मी आहे तुझ्या पाठीशी. ऐश्वर्या म्हणते, पण आजी ऋषिकेश दादांना घाबरण्याचं काही कारणच नाही, ते किती सज्जन आहेत. आजी म्हणतात, आत्ता सज्जन आहे तो, पण कॉलेजमध्ये असताना पार गुंड होता तो. रोज मारामाऱ्या, गुंडागर्दी, भांडणं, कुणाच्या डोक्यात बॅट घाल, कोणाच्या डोक्यात बाटली घाल. अगं एकदा तर कॅन्टीनमध्ये डोसा खाल्ला त्याने, डोसेवाल्याने पैसे मागितले तर त्याचंच पातेलं त्याच्या डोक्यात घातलं. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, बापरे, म्हणजे उद्या जर का ऋषिकेश दादांचं डोकं फिरलं तर ते काहीही करू शकतात. आजी म्हणतात, पण त्याची काळजी तू करू नकोस गं, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तुला काही होऊ देणार नाही, मी आहे ना इथे खमकी, मला सांग, मी बोलेन त्यांच्याशी. ऐश्वर्या म्हणते, आजी जेव्हापासून सारंग गेलेत ना तेव्हापासून मला खूप एकटं एकटं वाटतं, तुम्ही माझ्यासोबत माझ्या खोलीत झोपाल का? आजी म्हणतात, हो हो, मी येईन ना तुझ्या खोलीत झोपायला. दोघी झोपायला निघून जातात. ऐश्वर्या जाताना सारखं त्या कपाटाकडे बघत बघत जात असते. तर इकडे सौमित्र म्हणतो, ठीक आहे आपण गणपती बसूया घरामध्ये, पण आता गणपती बसवायचं म्हटलं तर आपल्याला घाई करावी लागेल, ऑलरेडी उशीर झालाय, यादी बनवायची, डेकोरेशन करायचं, गणपती बुक करायचं आहे. जानकी सगळ्यांना पटापट कामं वाटून देते.
नाना सुमित्रा यादी बनवायला रूममध्ये जातात आणि इथे ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र जानकीकडे बघत असतात. अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही गणपतीसाठी हो का म्हणालात? जानकी म्हणते, कारण गणपतीमध्ये महासंगम होणार. ऋषिकेश विचारतो, म्हणजे? जानकी सगळ्यांना तिच्या डोक्यात काय प्लॅन आहे तो सांगते. सगळ्यांना जानकीचा प्लॅन आवडतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की आजी ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या उठ आता, अगं खाली गणपतीची तयारी करतायत, जा उठ, तू पण जरा हातभार लाव. ऐश्वर्या म्हणते, गणपती आत्ता? आजी म्हणतात, हो. ऐश्वर्या खाली येते आणि ती आरडाओरडा सुरू करते. ऐश्वर्या म्हणते, या घरामध्ये गणपती साजरा करायचा नाही म्हणजे नाही. अरे आत्ताच सारंग गेलेला आहे, तो सारंग जिवंत नाही आहे आणि तुम्ही काय गणपती साजरा करायचं म्हणताय? सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या मला वाटलं होतं हे आपण सगळं सारंगसाठी करतोय, पण तुला जर त्रास होणार असेल तर नको हे करायला आपण. डेकोरेशनसाठी काही माणसं आलेली असतात, त्याच्यामध्ये सारंगसुद्धा वेश बदलून आलेला असतो. सारंगला वाटतं की संपलं सगळं, आता आपण आईला भेटू शकणार नाही. सारंग सगळ्यांना म्हणतो, झालं आता मी आईला भेटू शकणार नाही, शक्यच नाही आहे. जानकी म्हणते, सगळं शक्य आहे, तुमची आणि आईंची भेट होणारच आणि सगळं आपल्या प्लॅननुसार होणार.